स्वागत आहे आपले भाजी फटाका रेसिपी वनिता या चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. मी शंभर टक्के सांगते तुम्हाला की पाहिल्याबरोबर तुम्ही हा शिरा नक्कीच करणार आहे उपवासाला. अगदी मऊ लुसलुशीत होतो आणि टेस्टी पण तेवढाच होतो आणि शिवाय म्हणजे पौष्टिक पण आहे, कारण आपण यामध्ये साखर वापरणार नाही आहे, विदाऊट साखरेचा हा शिरा करणार आहे. तर चला आता जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करा. पण काय करा माहिती आहे का, ज्यांनी चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल ना त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी बेल आयकॉन आहे ना त्याला पण प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ जे येतात ना ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तर एक वाटी राजगिरा घ्यायचा आहे आणि हा राजगिरा जो आहे ना तो निवडून घ्यायचा आहे स्वच्छ. आता हा घरचाच राजगिरा होता त्यामुळे याला काय जास्त निवडायला लागलं नाही मला. आणि आता तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि याचे ना थोडंसं असं मिक्सरला गरका देऊन घ्यायचा आहे, म्हणजे जास्त बारीक आपल्याला पण पावडर तयार नाही करायची आणि थोडीशी जाड पण नाही ठेवायची आहे, जेणेकरून आपला जो शिरा आहे ना एकदम मऊ होईल आणि शिजायला जो वेळ लागतो ना तो कमी लागेल. तर पहा इथे ना अशा पद्धतीने पावडर तयार करून घेतलेली आहे, म्हणजे दोन ते तीन गरके द्यायचे मिक्सरला, थोडासा दरीदार असला तरी चालेल. पावडर तयार करून झाले. आता गॅसवरती ना कढई ठेवायची आहे आणि एक वाटी राजगिरा पावडर आहे तर पाऊण वाटी याला तूप घालायचं आहे, जेणेकरून आपला जो शिरा आहे ना तो अगदी प्रसादासारखा होणार आहे. आणि गॅस थोडासा आहे ना आता इथं मीडियम करा सुरुवातीला. आता राजगिरा पावडर टाकल्यानंतर आहे ना चांगला आता परतून घ्यायचा आहे, छान परतायचा आहे, खमंग वास सुटेपर्यंत परतायचा आहे हा राजगिरा. आणि राजगिरा खाण्याचे फायदे तर भरपूरच आहे, लहान मुलांसाठी पण खूप पौष्टिक असतो हा राजगिरा. राजगीचा शिरा झाला किंवा लाडू चक्की हे जर लहान मुलांना नेहमी दिला ना, गूळ असतो त्यामध्ये ना, तर गुळामध्ये आणि गुळामध्ये आयरन खूप असतं, त्यामुळे रक्तवाढीस खूप असा मदतगार हा शिरा होतो राजगिऱ्याचा. पौष्टिक तर विचारूच नका तुम्ही, भरपूर असे फायदे आहे राजगिरा खाण्याचे. तर लालसर असा छान राजगिरा भाजलेला आहे. आता तोपर्यंत ना एकीकडे मी तुम्हाला लगेच आता त्यासाठी काय काय जे पुढचं साहित्य लागणार आहे ते पण दाखवते. इथे ना राजगिरा भाजत असताना ना गॅस कमी ठेवायचा बरं का, कारण स्टीलची कढई आहे त्यामुळं स्टीलची कढई ना थोडीशी लवकर करपते, तर गॅस नेहमी कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरतीच हा रवा भाजायचा आहे राजगिऱ्याचा.
तर चला आता पुढचं साहित्य दाखवते मी. इथे ना एक वाटी पाणी घेतलं आहे आणि ह्याच वाटीने दोन वाट्या दूध घ्यायचं आहे. राजगिरा एक वाटी, दोन वाटी दूध, एक वाटी पाणी आणि पाऊण वाटी गूळ लागणार आहे. याला नुसतं दूध वापरलं तरी पण चालेल, तीन वाट्या दूध वापरलं तरी पण चालेल, पण आहे ना पाणी जर असलं ना सुरुवातीला तर पाण्याने थोडासा लवकर शिजतो राजगिरा. आणि असा पण हा थोडा लवकर शिजणार आहे कारण घरचा राजगिरा आहे त्यामुळं बारीक होता थोडासा. विकत जो असतो ना आपण त्याला थोडंसं बारीक करायचं जास्त. आणखी पाण्यामध्ये शिजवल्याने ना चवीला पण खूप छान लागतो हा शिरा, त्यामुळे थोडंसं आहे ना सुरुवातीला एक वाटी पाणी घालायचंच शिरा बनवत असताना. दोन ते तीन मिनिटासाठी पाण्यामध्ये शिजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर दूध घालायचं आहे. आता दूध घालून घ्यायचं. दूध घातल्यानंतर आहे ना गॅस एकदम कमी ठेवायचा आहे, म्हणजे गुठळ्या होणार नाही शिऱ्यामध्ये. आणि आता चांगला पाच मिनिटासाठी शिजून घ्यायचं आहे. आणि सगळ्यांनी मागच्या व्हिडिओला पण खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे. फक्त कमेंट करत जा, कमेंट केले ना तुम्ही तर मला कळतं पण काय चुका झाल्या आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आणि काही तुम्हाला पण नवीन माहीत असेल ना ते पण सांगत जा मला कमेंटमध्ये. तर पहा पाच मिनिटानंतर आपला हा शिरा जवळजवळ शिजत आलेला आहे. म्हणजे जेवढं दूध टाकलं होतं ते पूर्ण आता आटलेलं आहे दूध राजगिऱ्यामध्ये. त्यानंतर पाऊण वाटी गूळ घेतला आहे. जर तुम्हाला थोडासा जास्त गोड हवा असेल ना तर एक वाटी गूळ वापरायचा. गूळ घातल्यानंतर पण छान शिजून द्यायचं आहे दोन मिनिटासाठी कमी गॅसवरती. खिचडी खाऊन लाडू खाऊन थोडासा कंटाळाच येतो, तिक तिखटमध्ये थोडंसं गोड पण वाटतंच खायला आपल्याला. तर हा राजगिऱ्याचा शिरा चांगला आहे गोड म्हणून खाण्यासाठी. सुगंधच इतका छान सुटला आहे ना राजगिऱ्याच्या शिऱ्याचा, तर म्हणजे करता करताच असं वाटलं आता कधी खाईल हा शिरा आणि कधी नाही. तर पाच मिनिटानंतर बघू शकता तुम्ही छान असा शिरा झालेला आहे. तूप पण सोडलं आहे चांगलं शिऱ्याने. राजगिरीच्या भाकरीचा आणि भेंडीचा पण व्हिडिओ टाकलेला आहे आणि राजगिऱ्याच्या लाडूचा पण व्हिडिओ टाकलेला आहे. ज्यांनी व्हिडिओ पाहिले नसतील ना त्यांनी चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा.
तर अगदी मऊ लुसलुशीत आणि अगदी झटपट होणारा, कमी वेळेमध्ये पण होतो आणि टेस्टी पण लागतो असा शिरा. तर पहा इथं आपला हा राजगिऱ्याचा शिरा तयार झालेला आहे. इथं पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटतं हा शिरा पाहिल्याबरोबर, लगे असं वाटतं कधी शिरा खाईल आणि कधी नाही. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कोणी कोणी केलेला आहे हा राजगिऱ्याचा शिरा आणि कोणी कोणी म्हणजे आवडतो कोणाकोणाला ते पण सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद. आणि नवरात्रीच्या उद्याचा पण व्हिडिओ आपला छान येणार आहे, उपवासाचे व्हिडिओ.